आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा अतिशय गरीब असून मेंढपाळ व्यवसाय करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. घटनेनुसार धनगर समाजाला STमध्ये आरक्षण देण्यात आलं आहे, मात्र सरकारकडून त्याची अंमलबजावणी होत नाही. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लोकशाही मार्गाने व शांततेने गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन, निवेदन व मागणी करण्यात येत आहे. मात्र सरकार गांभीर्यतेने लक्ष देत नसून धनगर आरक्षणाकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे धनगर समाज बांधवांची मुले मुली विविध योजनेपासून वंचित राहत असून धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी विजय सरगायके सर, दीपक बोराडे, योगेश गणेश, माऊली हळणवार हे समाजबांधव ST आरक्षणासाठी पंढरपूर येथे उपोषण करत आहेत. या उपोषणाला पाठिंबा म्हणून मेहकर तालुका बुलढाणा जिल्हा धनगर समाज बांधव यांनी उपविभागीय अधिकारी मेहकर यांना निवेदन दिलं आहे. लवकरात लवकर धनगर आरक्षण मिळावं तसेच सरकारने 3 दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन सम्राट गजानन महादेव बोरकर हे मेहकरमधील कोणत्याही टॉवरवर जाऊन आंदोलन करून वेळप्रसंगी धनगर समाज बांधवांच्या हितासाठी टॉवरवरून उडी मारून जीव देईन असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी गजानन बोरकर, धनंजय रौंदळे, विनोद भुसारी, अश्रू शेळके, रमेश खोडवे, श्रीराम हुले, मनोज नव्हळे, महादेव शेजूळ, अमोल घटोळ, गोविंदा शेळके, सुरेश काळे, ज्ञानेश्वर नवळे, संदीप टाले, गोपाळ वैद्य उपस्थित होते.
नमस्कार, Vidarbha सत्यजित लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत मेहकर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये. आपल्यासोबत मेहकर तालुक्यातील धनगर समाज बांधव आहेत. धनगर समाज बांधवांना STमध्ये आरक्षण मिळावे यासाठी त्यांचे अनेक वर्षापासून आंदोलन, लोकशाही मार्गाने उपोषण, मागणी, निवेदन अशा हे सुरू आहेत. पण शासनाकडून पाहिजे तसा प्रतिसाद त्यांना काही मिळून नाही राहिला. त्यांचे समाज बांधव पंढरपूर येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. शासनाने त्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्या ठिकाणच्या उपोषणकर्त्याची परिस्थिती खालावत आहे. त्यांना पाठिंबा म्हणून इथं मेहकर तालुक्यातील समाज बांधव थांबलेले आहेत. आपल्यासोबत गजानन बोरकर व त्यांचे सहकारी आहेत. गजानन बोरकर यांनी धनगर समाजासाठी अनेक वेळा आंदोलन केले. 9 दिवस उपोषण केले मेहकरला. सोनाटी या ठिकाणी टावरवर जाऊन आंदोलन केले, लाखनवाडा येथे आंदोलन केले आणि सतत त्यांचं समाजासाठी कार्य चालूच आहे. आपण त्यांच्याशी बोलू आता काय त्यांची पुढची प्रतिक्रिया. बोरकर साहेब, पंढरपूर येथे उपोषण चालू आहे.
हो.
तुम्ही त्यांना पाठिंबा दिला.
बरोबर.
आणि आज निवेदन देऊन तुम्ही टावर आंदोलन करणार.
बरोबर.
आणि वेळ प्रसंगी उडी मारून जीव देणार असं सुद्धा तुमचं आहे.
देणार. समाजासाठी देणार.
बरं. काय याच्यावर तुमचं?
यांनी 2-3 दिवसामध्ये जर मान्य जर नाही केले मागण्या तर आम्ही टावरवर जाऊन आंदोलन करू आणि इतकंच नाही तर मी जीव सोडून देईल समाजासाठी.
बरं. आपलं काय म्हणणं आहे?
बघा, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून म्हणलं तरी चालेल, धनगर समाज हा शोषित आणि दुर्लक्षित घटक आहे. महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची जी लोकसंख्या आहे ती 2 नंबरला आहे, परंतु धनगर समाजाला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक बाबीत दुर्लक्ष केले जाते. ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती, 1961चा बहुतेक तो काळ होता, त्यावेळेस जे राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे, राज्यघटनेमध्ये 66 कॉलममध्ये दिलेलं आहे धनगर ऑब्लिक ओरान, तर धनगर ऑब्लिक ओरान याचा प्रस्ताव तयार झाला होता आणि राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांची फक्त सही बाकी होती, परंतु त्या काळाच्या काँग्रेसच्या नेत्यांनी त्याच्यावर सही होऊ दिली नाही. आम्ही तरीसुद्धा यांच्यावर विश्वास ठेवून सरकार कोणाचं असलं तरी आम्ही पाठिंबा देत राहिलो, काँग्रेसला बरेच वेळेस मदत केली, परंतु उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला 2014मध्ये असं आश्वासन दिलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, परंतु पहिले 5 वर्षाचा काळ गेला, त्याच्यानंतर परत आता 2 वर्ष झाले भाजप आणि शिवसेनेचं सरकार आहे. आता सुद्धा सुद्धा ही युती सरकार काढत नाही आहे आणि महाविकास आघाडी आम्हाला विचारातही घेत नाही. तर असं जे शासन या समाजावर अन्याय करते, जो समाज महाराष्ट्रात 2 नंबरचा आहे त्या समाजावर अन्याय करते, असा अन्याय आम्ही आता सहन करू शकत नाही. आणि याच उद्रेकातून अनेक ठिकाणी आमचे उपोषण योद्धे, संघर्ष योद्धे तयार होत आहेत. जसे मेहकरमध्ये गजानन भाऊ बोरकर आहेत, यांनी 9 दिवस उपोषण केलं. ज्यावेळेस 9 दिवस उपोषण केलं तर यावेळेस यांच्या उपोषणाला स्थानिक प्रशासन असो किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असो यांनी कुणीही भेट दिली नाही. शेवटी आमच्या समाज बांधवांनी त्यांचं उपोषण सोडवलं. त्या
माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज तुम्ही सांगता की 2 नंबरवर आहे, म्हणजे लोकसंख्येच्या आधारे जास्त आहे. मग धनगर समाजाचे आमदार खासदार निवडून का येत नाही आणि विधानसभेत निवडून जाऊन आपली धनगर समाजाची बाजू का मांडत नाही?
निवडून येण्यासाठी काही निकष असतात, मॅन, मसल आणि पॉवर. तर आम्ही यामध्ये कमी पडतो, कारण आमचा समाज हा विखुरलेला आहे आणि उपजीविका करण्यासाठी धनगर समाज हा पहिल्यापासून डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये राहतोय. त्याच्यामुळं राजकीय आणि शैक्षणिक मागासलेपण असल्यामुळं आम्ही तेवढा संघर्ष करू शकत नाही. पैसा नाही आणि मॅन मसल पॉवर नाही आहे.
धनगर समाजाचे जे नेते आहेत वरिष्ठ पातळीवर भाजपमध्ये, काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, वेगवेगळ्या पक्षामध्ये असतील, ते पाठपुरावा करत नाहीत का?
पाठपुरावा करतात आहे, त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही आहे, परंतु आमची विधान भवनामध्ये किंवा लोकसभेमध्ये तशी संख्या नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला जी दबावतंत्र आणावं लागते ते दबावतंत्र निर्माण होत नाही. कोणत्याही पक्षातील नेता असेल तो समाजाबद्दल प्रतिकूलच आहे आणि अनुकूलच भूमिका त्यांची असती, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु महाविकास आघाडी असो की युती सरकार असो, हे समाजाला दुर्लक्षित करते, काहीतरी तुटपुंज्या योजना देते आणि समाजाची दिशाभूल करते. आता सध्या युती सरकारनं काही योजना लागू केलेल्या आहेत. आम्ही या योजनेचा सुद्धा निषेध करतो. आम्हाला योजना नाही पाहिजे, आम्हाला ST आरक्षण अंमलबजावणी पाहिजे.
आपल्यासोबत होते धनगर समाज बांधव मेहकर तालुक्यामधून. पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि गजानन बोरकर या ठिकाणी टावर आंदोलन करून वेळ प्रसंगी टावरवरून उडी मारून ते स्वतःचा जीव देण्याच्या सुद्धा मानसिकतेत आहे. तरी सरकारने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी त्यांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.